नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंदयात्री या youtube चॅनलवर. आज आपण आलो आहोत ते अ, sahyadriतील रत्न म्हणून ओळखला जाणारा आणि सध्या खूप फेमस असणारा अकोलेमधला अ, रतनगड या किल्ल्यावर. आता ऑक्टोबर महिना चालू आहे हा. तिथे सोनकी, रतनगड किल्ल्यावर सोनकी खूप अ, फुलतात, त्याच्यासाठी खूप फेमस आहे हा किल्ला. तर आपण आता तिकडे आलो आहे. रतनगडच्या पायथ्याचं गाव जे आहे किंवा बेस विलेज जे आहे ते रतनवाडी. रतनवाडीपर्यंत तर जर तुमची प्रायव्हेट गाडी असेल तर रतनवाडीपर्यंत डायरेक्ट येता येतं. अमृतेश्वर मंदिराच्या इथेच पार्किंगसाठी जागा आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, सगळ्या गाड्या लागल्यात. तिथेच चहा नाश्त्याचीही सोय होते, बाजूला हॉटेल वगैरे आहेत. आणि इथून पब्लिक ट्रान्सपोर्ट इथपर्यंत कसं यावं हे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन. इथे अमृतेश्वर मंदिराच्या बाहेरच हॉटेल्स आहेत, तिथे चहा नाश्त्याची आणि सांगितलं तर जेवणाचीही सोय होते. आणि इथे ही बाजूला पार्किंग, तिथे पुढे बाथरूमही आहेत चांगले. इथे पुष्करणी आहे आणि पुष्करणीकडनंच ही वाट पुढे रतनगडाला जाते. मग गडालाही जाते ना वाट. थोडं पुढे आल्यावर हा प्रवरा नदीचा ब्रिज लागतो. पुढे वाट अशी भात खाचरामधून जाते. पुलाच्या डावीकडनंच वाट आहे पुढे. लक्षात ठेवण्यासारखी खूण म्हणजे आपल्या डावीकडे प्रवरा नदीचा पात्र आहे. कंटिन्युअसली जी वाट भात खाचरामधनं जाते तिथे ही भात खाचरातनं येणारी वाट, पुढे मळलेली वाट ही अशी वरती मळलेली वाट आहे. भात खाचरातनं येताना थोडंसं चुकायला होतं, त्यामुळे गावातले बोलतात गाईड घ्या गाईड घ्या, पण तशी काही गरज नाहीये. भात खाचरातनं तर थोडंसं पुढे आल्यावर ही मळलेली वाट लागते. हे खाली इथे प्रवरा नदीचं पात्र आणि समोर दूरवर दिसतोय तो रतनगड.
आतापर्यंत तरी रतनगडची वाट पूर्ण जंगलातनं येते आणि मळलेली वाट आहे, कुठेही चुकण्याची अशी काही शक्यता नाहीये. ठिकठिकाणी तसे बाण आणि रिबीन पण लावलेले आहेत आणि कधी उघड्या मैदानातनं आणि कधी जंगलातनं. आणि प्रवरा नदी अजूनही आपल्या डावीकडे आहे, त्यामुळे चुकण्याची तरी काही शक्यता नाहीये. अशा वाटेत ठिकठिकाणी रिबीन लावल्यात. एक जवळपास दीड ते दोन तासाच्या चढाईनंतर आपण येऊन पोहोचतो ते ही एक ते दोन वाटा लागतात. त्यातली ही डावीकडची वाट जाते कात्राबाईला आणि सरळ जी वाट जाते उजवीकडून ती रतनगडला जाते. ते बोर्डही लावलाय तसा. आणि इथे हे एक झोपडी आहे, तिथे हॉटेल वगैरे हॉटेल आहे ॲक्च्युली खरं तर. ही वाट जी आहे ती कात्राबाईला जाते सरळ एकदम, आणि उजवीकडची वाट रतनगडच्या पायऱ्यांकडे. पायथ्यापासून चालू करून एक जवळपास दोन तासात आपण येऊन पोचतो ते रतनगडच्या आता बसवलेल्या लोखंडी शिड्यांपर्यंत. माझ्या मागे तुम्ही बघू शकता त्या शिड्या. जवळपास पायथ्यापासून इथे पोचेपर्यंत जवळपास दोन तास झालेले असतात. आता या शिड्या पार करून आपण गणेश दरवाजात पोचू आणि तिथून मग रत्नाबाईची गुहा वगैरे हनुमान दरवाजा करून गडमाथ्यावर पोचू. आज ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे उन्हाचा त्रास नाही आहे, सगळीकडे ढग आलेत. मागे भंडारदरा जलाशय तुम्ही बघू शकता, तो तिकडे खुट्टा सुळका. इथे या जुन्या पायऱ्या दिसत आहेत आणि या नवीन. पुढे एक कातात कोरलेला दरवाजा दिसतोय. इथे एक दरवाजाची तटबंदी आणि बुरुज दिसतोय. हा रतनगडाचा पहिला दरवाजा, त्यावर गण हनुमानाचं शिल्प दिसतंय. इथे एक वीराचं शिल्प कोरलेलं दिसतंय.
तसेच वरती इथे एक पहारेकराची देवळी आहे. इथून एक वाट इथे या डावीकडे ही तटबंदी दिसते, इथून पायऱ्याने जाते वरती आणि एक उजवीकडनं जाते. आता आम्ही जातोय ते उजवीकडनं. उजवीकडनं थोड्या कातवकोरीव पायऱ्या पण दिसत आहेत. प्लानमध्ये थोडासा चेंज केला, उजवीकडनं जायच्या जागी आम्ही डावीकडनं आलोय. डावीकडनं टाळत होतो कारण का माकडं होती, पण आता डावीकडच्या साईडने आलोय. उतरताना त्याच्या उजवीकडच्या पायऱ्या आहेत तिथून उतरणार आहे. आता सध्या तरी याच्या डावीकडच्या सीड्या आहेत, म्हणजे दरवाजाच्या वरतूनच येतात, तिथून जातोय, चाल चढतोय वरती. सीड्या वरती चढून आल्यावर डावीकडे जो बुरुज आहे प्रसिद्ध, त्या बुरुजाकडे आपण पोहोचतोय. दरवाजाला जायला त्या उजवीकडच्या पायऱ्या आहेत, तिथे आपण जाऊया. पहिले आता आलोय तर या बुरुजावर जाऊया. तो बुरुज तर खूप गर्दी आहे इकडे, पण हा तो समोर दिसतोय तो राणीचा हुडा म्हणून बुरुज, एक बुरुज ज्याला राणीचा हुडा म्हणतात, ज्याला राणीचा हुडा असं नाव आहे. हुडा, या हुड्यात जायला पायऱ्या पण आहेत, आपण आतमध्ये जाऊन बघूया काय नक्की हुड्यात. राणीचा हुडा एक सुट्टा बुरुज आहे हा. थोडासा पाऊस चालू झालाय. राणीचा हुडा आतमधून बुरुज आहे सुट्टा एक प्रकारचा. उजवीकडे हे हनुमान दरवाजाकडे आलोय आणि रत्नादेवीच्या मंदिराकडे चाललोय तिकडे. हनुमानाच्या शिल्पामुळे त्या दरवाजाला हनुमान दरवाजा बोलतात. बुरुज ते गणपतीचं आणि रिद्धी सिद्धीचंही शिल्प आहे.
ती जी वाट दाखवली मी मगाशी, उजवीकडनं जी येते ती तिथे खालती गणेश दरवाजा होता आणि इथे ही रत्नाबाईची गुहा आणि इथे स्टे करण्यासाठी गुहा, पाण्याची टाकी वगैरे आहे.
ही रत्नाबाईची गुहा. एका आख्यायिकेनुसार रत्नुबाई, कळसुबाई आणि कात्राबाई या तिघी बहिणी आणि या तिघी बहिणी तीन वेगवेगळ्या शिखरावर जाऊन राहिल्या होत्या.
रतनगडावर असलेली गुहा ही राहण्यासाठी योग्य आहे. इकडे पाण्याचा टाका आहे. समोर भंडारदरा जलाशयाचा मस्त व्ह्यू दिसतो. तर राणीचा हुडा बघून झालाय, तिथे त्याच्या बाजूला पाण्याचे टाके आहे. आणि आता आम्ही त्याच्या राणीच्या हुडाकडनं दोन वाटा जातात, एक डावीकडनं जाते, एक उजवीकडनं जाते. तर आम्ही उजवीकडच्या वाटेने पहिले साम्रद दरवाजा करून नेड्यातनं खाली उतरून मग दुसरा तिसऱ्या दरवाजाकडे जाणार आहोत. नेड्याकडे जाता जाताना इथे हे काही पडक्या घरांचे अवशेष ज्योती दिसत आहेत. हा पूर्ण कातात कोरलेला साम्रद दरवाजा. साम्रद गावातनं जी वाट वर येते ती याच दरवाजातनं येते. पूर्ण कातात खोदलेला साम्रद दरवाजा. बुरुज पण कातात खोदलेला आहे. दोन दरवाजाची शृंखला आहे ही. हा पहिला दरवाजा आणि हा दुसरा दरवाजा. दरवाजावर काही कोरीव काम दिसते. इथे पहारेकरांच्या देवड्या पण आहेत पहिल्या दरवाजाच्या बाजूला. आणि इथून जी खाली वाट उतरते ती खुट्ट्या सुळकाकडे जाते आणि तिकडून दोन वाटा जातात, एक साम्रद गावाकडे जाते जी सांधणवालीसाठी प्रसिद्ध आहे आणि दुसरी वाट परत रतनवाडीकडे जाते.
गडाच्या मोडकळीस आल्यामुळे तिथे आता सपोर्ट लावलाय. ही वाट पूर्ण खडकात खोदून काढलेली आहे. या पायऱ्या उतरून गेलो का खालती कुट्टा सुळकाकडे वाट जाते. ते काही लोक उतरतात, बघू शकता. दरवाजा बाहेरच्या बाजूने पूर्ण पडझड झालेली आहे. पुढे दिसतोय तो कुट्टा सुळका. इथून ही जी वाट उतरते खाली ती डावीकडनं इथून साम्रद गावात जाते आणि उजवीकडून रतनवाडीतून रतनवाडीत उतरते. समोर कळसुबाई ए एम के अलंगमधून कुलंग दिसतात, पण आता ते सगळे ढगांमध्ये आहेत. हे इथे खालती इथे सांदनदरी आहे.
टाइमलॅप्स.
हो, तो तिथे माऊली दिसतोय,
टाइमपास.
तो दूरवर तिकडे माऊली दिसतोय तो दूरवर. साम्रद दरवाजाच्या वरतूनच ही वाट, इथे साम्रद दरवाजा खालती आणि ही वाट वरती नेड्याकडे जाते रतनगडाच्या. मोठं असं नेडं आहे रतनगडाला, जे खालतूनही दिसतं. आपण आता तिकडे जाऊया. एक पाच दहा मिनिटाची चढाई आहे परत.
प्रशस्त बसण्याजोग्या अशा या नेड्यातून येणारा भन्नाट वाऱ्याचा झोत आवर्जून अनुभवावा असाच आहे.
पण आपण नेड्यातनं या साईडने वाट चढलो साम्रद दरवाजा इकडनं, आणि त्याच्या दुसऱ्याच बाजूने त्र्यंब त्र्यंबक दरवाजा बाजूने उतरतोय आता. इथे काही पाण्याचे टाक आहे, त्र्यंबक दरवाजा आहे. तो इथे कोपऱ्यात दिसतोय तो हरिश्चंद्रगड. इथे कदाचित जीवधन आणि नानाचा अंगठा दिसतोय, पण मी शुअर नाही. माहुली तर एकदम क्लिअर दिसतोय. ही नेड्याकडनं उतरणारी वाट अशी खडी एकदम. दुसऱ्या साईडला उतरलोय. सोनकी फुलून गेली आहे, त्यामुळे एवढी काही दिसत नाही या वेळेला. इथे इथे मध्ये एक पाण्याचा टाका आहे, त्र्यंबक दरवाजा आहे, तो बघूया. हे इथे पाण्याचं टाक आहे.
ते सगळी सोनकी आलेली होती, पण आता ती सगळी हे झाली आहे, म्हणजे गळून गेली आहे. ते नेड्याच्या वरती काही लोक चढलेत तिथे.
काय काय पोरं.
ते अजून एक पाण्याचं टाक आहे पुढे, ते भुयारी टाक आहे, भुयार आहे, भुयारात पाण्याचा टाका आहे. आणि ते पाणी काही राहत नाही, कारण का हे इथून असं निघून जातं खाली. खाली पाणी जायला वाट केलेली आहे. हो, त्याच्या पुढे अजून दोन पाण्याच्या टाक्या आहेत. ते अजून काही पाण्याच्या टाक्याचा समूह आहे, मोठा आहे, खूप आहे तिथे पाण्याच्या टाक्या. एक दोन तीन चार पाच सहा सात, जवळपास सात पाण्याच्या टाक्या आहेत एकत्र. त्र्यंबक दरवाजा आता मोडकळीस आलाय, ही वाट पण मोडकळीस आली आहे. वाट आता पूर्णपणे मोडकळीस आली आहे. समोर दिसतो तो आजोबा, बुरुज, आतमधल्या बाजूने त्र्यंबक दरवाजा ची वाट आता पूर्णपणे, दरवाजात पण सगळी दगडी पडलेत, खाली जायला ही वाट मोडकळीस आली आहे. इथून पुढे वाट परत तिकडेच राणीच्या हुड्याकडे जाते. तर तिकडेच जाऊन आपल्याला आलेल्याच वाटेने उतरायला सुरुवात करायची आहे.
मगाशी मित्रांनो जे येताना मी बघायचं राहिलं होतं आपल्या ह्या कोरीव पायऱ्या, कातळ कोरीव पायऱ्या ज्या उजवीकडनं वरती चढतात, आम्ही आता तिथून उतरतोय. मगाशी त्या ज्या पायऱ्या आहेत तिथून चढलो होतो आणि इथून त्याच्या समोरूनच या म्हणजे चढताना आपल्या उजवीकडनं या पायऱ्या आहेत तिथून आता उतरतोय. ह्या कोरीव पायऱ्या, कातळ कोरीव पायऱ्या काही लागतात, तर खडक कोरून केलेल्या आहेत आणि खालती परत पायऱ्या लावल्यात. या पायऱ्या बघून आता रतनगडाची आपली भटकंती पूर्ण होते. रतनगडावर बुरुज, पाण्याची टाकी, तीन दरवाजे, गडाचे काही अवशेष असं सगळं आहे. आता आम्ही आलेल्याच वाटेने परत रतनवाडीमध्ये उतरणार आहोत. तर इथेच आपली रतनगडाची भटकंती पूर्ण होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. धन्यवाद. Thank you for watching.